नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओमध्ये आपण भागाकार पद्धतीने मसावी कसा काढायचा ते या ठिकाणी थोडक्यात शिकणार आहोत. भागाकार पद्धतीने मसावि काढणे या ठिकाणी आपण एक उदाहरण घेणार आहोत. या उदाहरणामध्ये आपण 400 आणि 750 या दोन संख्यांचा या ठिकाणी आपण मसावि भागाकार पद्धतीने काढणार आहोत. या ठिकाणी भागाकार पद्धतीने मसावि काढण्यासाठी अत्यंत कमी वेळ लागत असल्याने ही पद्धत अतिशय सोपी आहे. या ठिकाणी मोठ्या संख्येला छोट्या संख्येने जर आपण भाग दिला तर भागाकार पद्धतीने मसावि काढणे अतिशय सोयीस्कर होते. 400ने 750ला भाग दिल्यानंतर 400 1 400, यानंतर वजाबाकी केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला 350 या ठिकाणी मिळणार आहे. 350 मिळाल्यानंतर हे पहिले जे 400 आहे हे आपल्याला समोर या ठिकाणी परत भागाकारात घ्यायचे आहे. 350ने 400ला भाग दिल्यानंतर या ठिकाणी आपल्याला 1चा भाग जाणार आहे. त्यानंतर या ठिकाणी परत 350, त्यानंतर या ठिकाणी 50 उरलेले आहे. परत या 50ने हे जे 350 आहे ते परत समोर आपल्याला घ्यायचे आहे. परत 50ने 350ला तर 5 7 35 म्हणजे 7चा भाग या ठिकाणी गेलेला आहे आणि बाकी 0 आलेली आहे. तर मित्रांनो, 0 बाकी येईपर्यंत आपल्याला हा भागाकार करत जायचा आहे आणि नंतर ज्यानंतर शेवटी ज्या संख्येने पूर्ण भाग गेला म्हणजे या ठिकाणी 50ने 350ला निशेष भाग गेला म्हणजे बाकी काही राहिलेली नाही. या ठिकाणी हे 50 जे आहेत ते आपल्या या ठिकाणी मसावी म्हणून आपण घेणार आहोत. तर मसावी बरोबर 50 म्हणजेच या 400 आणि 750 या दोन संख्यांचा मसावी कोण आलेला आहे तर 50 आलेला आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने भागाकार करून आपण मसावी काढू शकतो. मोठ्यात मोठ्या संख्या दिल्या असताना या पद्धतीचा वापर करून आपण सहज मसावी काढू शकतो. धन्यवाद.